रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन, सलगरे.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Tembhu योजनेसाठी स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांचे नाव सहाव्या टप्प्याला स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. यामुळे टेंभू योजनेबाबत स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या योगदानावर शासनाने शिक्कामोर्तब केलंय. विरोधक याबाबत काय म्हणतात याला आता काहीच अर्थ नाही, याची आम्हाला पदोपदी जाणीव होत असून VITA शहरात जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे त्यामुळे आम्हाला VITA शहरात मोठे मताधिक्य मिळण्याची खात्री आहे, असे प्रतिपादन डॉ.शीतल बाबर यांनी केले. महायुतीचे उमेदवार सुहास बाबर यांच्या प्रचारार्थ VITA शहरात संजय गांधी निराधार योजनेच्या अध्यक्षा डॉक्टर शीतलताई बाबर, प्राध्यापिका सोनिया बाबर यांच्या नेतृत्वाखाली पदयात्रा काढण्यात येत आहे व घर टू घर प्रचार करण्यात येत आहे. या पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. बाबर म्हणाले, सुहास बाबर यांना ताकद देणे आपले नैतिक कर्तव्य आहे. लाडकी बहीण, आनंदाचा शिधा अशा अनेक योजना शासनाने राबवल्या. सुहास भैयांनी विट्यासाठी 87 कोटींची पाणी योजना आणि रस्त्यांसाठी कोट्यावधीचा निधी आणला. लाडकी बहीण योजनेला विरोधकांनी कोर्टात आव्हान देण्याचं काम केलं. स्वर्गीय अनिल भाऊंच्या पश्चात पहिलीच निवडणूक होते, मात्र आम्हाला अनिल भाऊ नसल्यासारखे वाटत नाही. समोर बसलेल्या जनतेमध्ये आम्हाला स्वर्गीय अनिल भाऊंचा चेहरा दिसतो. गावोगावी फिरताना स्वर्गीय अनिल भाऊंनी केलेली कामे आणि जोडलेली माणसे अनुभवायस मिळतात. सुहास बाबर यांच्यात आम्ही स्वर्गीय अनिल भाऊंना पाहत आहोत. Bureau report, 7 Star News.